नमस्कार मंडळी, आजचा मिनी ब्लॉग थोडासा वेगळा आहे, कारण मला एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि खरं तर हे ह्याच्यासाठी शेअर करायचं होतं, तुम्ही जे चांगलं एवढं प्रेम करताय आपल्या चॅनलवरती किंवा व्हिडिओवरती किंवा चांगल्या चांगल्या कमेंट करताय, त्यामुळे मला माझं कर्तव्य वाटते की हे तुम्हाला सांगणं किंवा हे तुमच्यासोबत शेअर करणं. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की आपलं चॅनल आता चांगलंच ग्रो होते, त्यामुळे बरेच दिवस झालं खूप ब्रँडचे मेसेज येतात आहे किंवा मेल येतात आहे प्रमोशनसाठी. आणि मी एवढा दिवस काही केलं नाहीत अजून प्रमोशन, पण आता विचार करते की काही प्रमोशन आपल्या चॅनलवर येतील यापुढे व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही बघू शकता, नाही आवडलं तर स्किप करून पुढे जाऊ शकता. आणि तसं तर मी तेच प्रोडक्ट शेअर करेन की जे बऱ्यापैकी म्हणजे जर थोडाफार अभ्यास करून चांगले असतील तरच ते मी प्रोडक्ट शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि हेच मला सांगायचं होतं की अधूनमधून थोडेफार प्रमोशन तुम्हाला दिसतील आपल्या चॅनलवरती. आणि दुसरं रिझन म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आता प्रेग्नन्सीमुळे मोठे व्हिडिओ आता आपल्या चॅनलवर येत नाही आहेत, तर छोटेच व्हिडिओ असतात, मग त्याच्यासाठी असं पण मी एफर्ट देते किंवा टाईम देते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर एका शॉर्ट व्हिडिओला जवळजवळ दोन लाख व्ह्यू आले ना, तेव्हा कुठेतरी एखादा डॉलर आपल्याला अर्निंग होत असतं. म्हणजे एक आत्ताच्या रेटनं अठ्ठ्याऐंशी रुपये पण नाही होत म्हणजे अर्निंग त्याचं. मग त्याच्यासोबत मी असं पण एफर्ट टाकते, मग त्याच्यासोबत थोडंसं अर्निंग होईल म्हणून मी प्रमोशनचे पण बरेच व्हिडिओ म्हणजे त्यांना ओके म्हणून सांगितले. तर यापुढे काही येतील प्रमोशनचे पण व्हिडिओ, तर तुम्ही तेवढं समजून घ्याल. आणि दुसरं म्हणजे जर नसेल आवडत तर स्किप करून पुढं गेलात तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसरं म्हणजे बरेच गेमिंगचे पण नाही का प्रमोशनसाठी मेल येतात आहे, पण आपण तसलं गेमिंग वगैरे काही करणार नाही ज्याच्याने आपल्या लोकांचं नुकसान होईल किंवा कुठेतरी लॉसमध्ये जाईल, असं काहीच करणार नाही आपण. आणि दुसरं म्हणजे तुमच्यात आणि माझ्यामध्ये तेवढी Transparency हवी म्हणून हा व्हिडिओ मी आधीच प्रमोशनचे व्हिडिओ यायच्या आधी मी तुम्हाला शेअर करते की तुमच्यात माझी तुमच्यात आणि माझ्या Transparency पाहिजे म्हणून. आणि आशा करते की तुम्ही समजून घ्याल ही गोष्ट. हेच सांगायसाठी हा मिनी ब्लॉग शूट केला, तर माझा मुद्दा तुम्हाला समजला असेल अशी आशा करते मी. तर ठीक आहे, चलो बाय.